नमस्कार. आता अर्जुन आणि सायली कोर्टात जायला निघालेले असतात, तेवढ्याच समोर भामटी प्रिया आणि तिचा नवरा अश्विन येतात. आता अश्विन म्हणतो, मम्मा आता ही निघाली आहे बाहेर हुंदडायला, मग माझी माझी बायको घरात कामं करणार का? हिला सांग सगळी कामं करून जायला. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा रे वा, माझी बायको काही कामं करत नाही का? अरे माझ्या बायकोने सकाळी उठून सगळी कामं केली आहेत, स्वयंपाकसुद्धा रेडी आहे. आता लगेच अश्विनच्या तोंडात बोटा घालण्याचीच त्याची वेळ येते. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो हो ती कामं करते म्हणून काय आम्ही काय बसून नसतो. आता लगेच अर्जुन म्हणतो, तू तर बोलूच नकोस, तू केलेला कोणी खात पण नाही, तुझ तुझ्या हातचं कुणाला खायची इच्छा पण नसते. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अर्जुन बास बास झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं जरा माझ्या बायकोचे आभार मानायचे, माझ्या बायकोमुळे आज रविराज काकांनी तुला माफ केलं आहे, नाहीतर ते आयुष्यात तुझ्याशी कधीच बोलले नसते, अबोला धरून राहिले असते. हे त्यांचा अबोला तू दूर करायला पाहिजे होतास, पण माझ्या बायकोने केला. तू काय केलंस ग, तिचे साधे आभार पण मानू शकली नाहीस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय गरज आहे, तीच म्हणाली ना तिने घरच्यांसाठी केलं, मग काय गरज आहे आभार मानायची. तेव्हा अश्विन म्हणतो, केलं तर काय झालं, तिने घरच्यांसाठी केलं असं ती स्वतः म्हणाली आणि ती स्वतःला या घरचा मेंबर समजते ना, मग काय होतंय केले तर. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मी ना माझ्या बाबांना सांगितलं आहे, तू त्या दिवशी माझ्या रूममध्ये मोबाईल रेकॉर्डिंग ऑन करून ठेवलं होतंस म्हणून. तेव्हा आता बाबा तुझ्यावर खूप आता परत भडकले आहे, तुमच्या दोघांवर सुद्धा. आता तुम्हाला एक नोटीस येईल बघा. तेव्हा अश्विन म्हणतो, बरं झालं बरं झालं तू रविराज काकांना हिची हिची सगळी कंप्लेंट केलीस ते, हिचे कारनामे रविराज काकांना कळलंच पाहिजे. हिची चांगली बाजू फक्त ही सगळ्यांना दाखवते, पण हिची वाईट बाजू सुद्धा आहे. ही काय काय वाईटपणा करते ना हा सुद्धा जगाला दिसला पाहिजे. बरं झालं रविराज काकांना तू सांगितलंस तन्वी, अगदी योग्यच काम केलंस. अजून हिची भरपूर अशी वाईट कामं आहेत, ही स्वतःची वाईट बाजू लपवते आणि जगाला चांगली बाजू दाखवते. अगं हिने आपल्याला काही कमी त्रास दिला आहे का? किती त्रास दिला आहे हिने आपल्याला, आणि तुला तर भरपूरच. तेव्हा अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, अश्विन काय बोलतोयस तू, तुला तरी कळतंय का माझ्या बायकोने असं काहीही केलं नाहीये आणि माझी बायको वाईट कधीच न नाहीये आणि कधी नव्हतीच, ती नेहमीच चांगली आहे आणि चांगलीच राहील, ती नेहमी तुझा विचार करते. त्यानंतर अश्विन अर्जुनवर धावून जातो आणि म्हणतो, दादा बास बास झाला, बास झाला बायकोची स्तुती करणं, बायकोची वकिली करणं, तुला काय हे कोर्ट वाटतं का, बास. आता अश्विन हा स्वतःच्याच मोठ्या भावावर दादावर आवाज चढवतो. हे बघून आपल्या सायलीला अजिबात त्याचं वागणं पटत नाही. त्याला खूप तिला अश्विनचा राग येतो. ती अश्विनच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, अश्विन भाऊजी, तुमची हिंमत कशी झाली यांच्यावर चढून आवाज बोलण्याची, ओरडून बोलण्याची? तुम्ही यांच्यावर धावून गेलात, तुमची हिंमत कशी झाली? अहो तुमचा मोठा भाऊ आहे ना, तो नेहमीच तुमच्या सुखदुःखात तुमच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि तुम्ही काय करताय आता? सगळ्यांसमोर त्याचा अपमान करताय, त्या, त्यांच्यावर धावून जाताय. अहो कसं वागताय तुम्ही, जरा स्वतःला तरी विचारा. तेव्हा अश्विन म्हणतो, बास, तू तर बोलूच नकोस, तू तर आमची कोणी लागत नाहीयेस, तू का आम्हाला उपदेशाचे डोस पाजतेस? आम्ही काही तुझं ऐकणार नाही आहोत. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली सोडून द्या, अशा मूर्खांच्या नादी लागू नका. मूर्खांना किती काही बोललं ना ते शेवटी मूर्ख ते मूर्खच. आता मात्र सायलीला खूप राग आलेला अश-, असतो अश्विनचा. सायली रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.